जोहार, मी वर्षा घाटकर. आपण पाहतात एस भारत न्यूज नेटवर्क. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यामधील.
गडचिरोली जिल्ह्यासाठी ऐतिहासिक क्षण, आदिवासी संस्कृतीचा भव्य उत्सव शहरात होणार साजरा. राष्ट्रीय स्तरावरील कोया किंग अँड क्वीन स्पर्धेला सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती लाभणार. याविषयी गडचिरोली शहरातील इंदिरा गांधी चौकातील शासकीय विश्रामगृह येथील पत्रकार परिषदेदरम्यान हिरासुका बहुउद्देशीय आदिवासी संस्था व राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी एक विशेष माहिती आपल्याला दिली आहे. त्या पत्रकार परिषदेतील क्षण आपण आता आपल्या स्क्रीनवर पाहूया.
हिरा सुखा बहुउद्देशीय आदिवासी संघटना तथा राष्ट्रीय मानवाधिकार संघटनाच्या संयुक्त विद्यमाने गडचिरोली ट्रायबल महोत्सव, National Level Tribal Cultural Competition Koya King and Queen हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम 28 आणि 29 जानेवारीला गडचिरोली येथे महाराजा लॉन या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला विशेष करून सौ अमृता देवेंद्र फडणवीस, संचालिका दिव्याज फाउंडेशन मुंबई ह्या उपस्थित राहणार आहेत आणि 28 तारखेपासून 2 दिवस हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे आदिवासी संस्कृती संपूर्ण देशामधले या ठिकाणी प्रतिनिधी येणार आहेत, काही राज्यातून प्रतिनिधी येणार आहेत. त्यामुळे आदिवासी संस्कृतीचं एक मिलन या निमित्ताने आपला जिल्हा हा आदिवासी बहुल, नक्षलग्रस्त आणि जंगलांनी व्याप्त आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आदिवासींचं आरक्षण आमदार खासदारांसाठी 100% आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आदिवासींचा एक सांस्कृतिक मिलन घेण्याच्या दृष्टिकोनातून हे हिरा सुखा बहुउद्देशीय आदिवासी संस्थेच्या मार्फत 2 वर्षापासून सुरू आहे. हे तिसरं वर्ष आहे हा महोत्सव आणि या महोत्सवाला या तिसऱ्या वर्षाच्या निमित्ताने माननीय सौ अमृता देवेंद्र फडणवीस मॅडम या येणार असल्यामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय डॉक्टर अशोक नेते, माजी खासदार, हे उद्घाटक म्हणून राहणार आहेत तथा अध्यक्ष म्हणून डॉक्टर मिलिंद नरोटे, आमदार, गडचिरोली विधानसभा क्षेत्र हे राहणार आहेत.
मनीषा मॅडम, मला सांगा, Koya King and Queen Gadchiroli tribal महोत्सव व national level tribal cultural competition Hirasuka बहुउद्देशीय आदिवासी संस्था आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेतर्फे आपण आयोजित केला आहे, त्याबद्दल काय माहिती सांगाल?
2 वर्ष यशस्वीरित्या ही स्पर्धा घेतल्याच्या नंतर यावर्षी आमचं तिसरं वर्ष आहे. 2 वर्ष आम्ही National Level Tribal Culture Competition घेतलो. त्यामध्ये विविध राज्याचे स्पर्धक गडचिरोलीमध्ये आले. गडचिरोली हा महाराष्ट्रातील सगळ्यात शेवटचा अतिदुर्गम जिल्हा म्हटलं जातो, तरीसुद्धा अतिदुर्गम ठिकाणी विविध राज्यातून स्पर्धक आदिवासी बंधू इथं येतात आपली संस्कृती प्रेझेंट करायला. ही आमच्यासाठी खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ही या माध्यमातून सफल होत आहे, यासाठी खूप आनंद आहे.
कोणकोणत्या राज्यातून आपल्याकडे स्पर्धक येणार आहेत, त्याबद्दल सांगा.
MP, Chhattisgarh, Telangana मधून स्पर्धक येत आहेत आणि महाराष्ट्राच्या कोण्याकोण्यातून, जसे का यवतमाळ, भंडारा, गोंदिया, पालघर, नाशिक, नंदुरबार इकडनं सगळे आदिवासी बांधव गडचिरोली या ठिकाणी येणार आहेत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.